नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादास खाने आपले सर्वांचे स्वागत करत आहे. येत्या चोवीस तासातील हवामान अंदाज पाहूया. सध्या परिस्थिती पाहता सध्या पाच वाजताचं टायमिंग आहे आणि या पाच वाजताच्या टायमिंग बघायला गेलं तर जळगावपर्यंत पावसाची शक्यता वाढलेली आहे. तिथून खाली दक्षिणेकडे सोलापूरपर्यंत पावसाची शक्यता सध्या वाढत चालू आहे. सध्या चंद्रपूर, नागपूर आणि संपूर्ण विदर्भ पट्ट्यात जोरदार पाऊस पडत असल्याचे नेट दर्शवत आहे. आणि इकडे विशाखापट्टणम ह्या साईडला सुद्धा हे कमी दाबाचे क्षेत्र तीव्र झालेलं दिसून येत आहे. हाच पाऊस साधारणतः तेलंगणा साईडहून इकडे सांगलीच्या दिशेने येईल आणि उत्तरेकडून बघायला गेलं तर ते विदर्भ पट्ट्यातून पुढे जळगाव जळगाव ते मालेगाव, नाशिक ह्या पट्ट्यापर्यंत पावसाची म्हणजे पुढे सरकण्याची शक्यता दिसून येत आहे. म्हणजे तासा दोन तासात किंवा पाच आज रात्रीपर्यंत. चोवीस चोवीस तासात पाहायला गेलं तर साधारण पुणे, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, जळगाव या परिसरापर्यंत पावसाचे मजल म्हणजे पाऊस होणाऱ्या मध्यम स्वरूपाचा. पुणे, नाशिक, पालघर, वलसाड ह्या भागातसुद्धा मध्यम स्वरूपाचा पाऊस व्हायची शक्यता आहे. दापोली, सातारा, अकलूज, बीड हा जो पट्टा आहे ह्या पट्ट्यामध्ये जोरदार पाऊस व्हायची शक्यता आहे. इकडे रत्नागिरी, सांगली, कोल्हापूर, इकडे विजापूरपर्यंत कर्नाटक भागात जोरदार पाऊस व्हायची शक्यता आहे. खाली सिंधुदुर्ग पट्ट्यामध्ये सुद्धा जोरदार पाऊस व्हायची शक्यता आहे. गोव्यापर्यंत पाऊस जोरदार पाऊस व्हायची शक्यता आहे. इकडे कर्नाटक साईडला सुद्धा बेळगाव जिल्ह्यात गोकाक, बागलकोट, विजापूर, कलबुर्गी ह्या भागातसुद्धा जोरदार पाऊस व्हायची शक्यता आहे. अकोला, सोलापूर, लातूर, अहमदनगरचा पूर्व बाजूस, लोणार, नांदेड, अकोला, जळगावच्या पूर्वेस ह्या भागात जोरदार एकदम म्हणजे काही ठिकाणी मुसळधारसुद्धा पाऊस व्हायची शक्यता आहे. तेलंगणा साईडला सुद्धा, तेलंगणा, चंद्रपूर, आदिलाबाद ह्या भागातून सुद्धा जोरदार पाऊस व्हायची शक्यता मेघगर्जनेसह. अमरावती, अकोला, नागपूर ह्या पट्ट्यातसुद्धा महाराष्ट्रामध्ये विदर्भ पट्ट्यात संपूर्ण जोरदार पाऊस व्हायची शक्यता आहे.
गोंदिया परिसर, परत गडचिरोलीचा काही परिसर किंवा गडचिरोली संपूर्ण विदर्भपट्टा ह्या भागात भागातून जोरदार पाऊस व्हायची शक्यता आहे. चोवीस तासामध्ये ह्या पट्ट्यामध्ये पाऊस होण्याची शक्यता आहे. मोठे मोठे जिल्ह्यांचा उल्लेख केलेला आहे. तालुकाचा समावेश ज्या जिल्ह्यामध्ये जो आहे संपूर्ण ठिकाणी जोरदार किंवा कमी अधिक प्रमाणात पाऊस व्हायची शक्यता आहे. इकडे अठ्ठेचाळीस तासात पाहायला गेलं किंवा अठ्ठेचाळीस तासाच्या पुढं जर वातावरण प्रगती बघायला गेलं तर दापोली, सांगली, सातारा, अकलूज आणि कर्नाटकच्या उत्तर भागातून जोरदार ते अतिवृष्टी व्हायची शक्यतासुद्धा दाखवत आहे. आणि इकडं गोवा साईड, सिंधुदुर्ग पट्ट्यातसुद्धा जोरदार पाऊस व्हायची शक्यता दाखवायला लागली. विजापूर, सोलापूर, लातूर, बीड, अहमदनगर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कोणताही भाग असा शिल्लक नाही आहे की तिथं जोरदार पाऊस व्हायची शक्यता नाही आहे. सर्वच भागात जोरदार पाऊस व्हायची शक्यता दाखवत आहे. मग संपूर्ण विदर्भ पट्टा, मराठवाडा विभाग, तेलंगणा परिसर, इकडे छत्तीसगडचा परिसर व विदर्भपट्ट्यामध्ये सर्व जिल्हे, मराठवाड्यातील सर्व जिल्हे आणि मध्य महाराष्ट्रातील सर्व जिल्हे ह्या भागातून जोरदार पाऊस व्हायची शक्यता आहे. आणि जास्तीत जास्त अतिवृष्टी किंवा मुसळधार पाऊस व्हायची शक्यता ही दापोली, रत्नागिरी, सातारा, कोल्हापूर, सोलापूर ह्या पट्ट्यात मुसळधार पाऊस व्हायची शक्यता दाखवत आहे. हा झाला चोवीस व अठ्ठेचाळीस तासानंतरचा हवामानाचा अंदाज. नवीन नवीन अपडेट पाहण्यासाठी किंवा ताजे अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओला लाईक करत चला, शेअर करत चला. धन्यवाद.